नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कोर्टामध्ये जी Pursis दिली जाते ती Pursis म्हणजे तरी नक्की काय असतं हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण कोर्टामध्ये एखादा दावा दाखल करण्यासाठी जातो आणि दावा दाखल करायला गेल्यानंतर आपले जे वकील साहेब आहेत ते म्हणतात की अमुक अमुक झेरॉक्स सेंटरमध्ये जा आणि तिथून एक पत्ता Pursis घेऊन ये. मग आपण त्या झेरॉक्स सेंटरमध्ये गेल्यानंतर आपण त्या झेरॉक्सवाल्याला सांगताना आपल्याला तो शब्द देखील आठवत नाही. आपण म्हणतो की वकील साहेबांनी काहीतरी पत्ता प्रोसेस का Pursis काहीतरी सांगितलेला आहे ते दे. तर हेच आपल्याला कळण्यासाठी किंवा जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर Pursis म्हणजे एखादी माहिती, एखादं तथ्य ज्यावेळेस कोर्टाला कळवायचं असतं, सांगायचं असतं, तर ते पुर्सीसच्या माध्यमातून कळवलं जातं. कोर्टामध्ये अर्ज असतात आणि Pursis असते. अर्ज हे मागणीसाठी केले जातात. एखादी गोष्ट जर आपल्या गोष्टीची मागणी जर कोर्टामार्फत आपल्याला करायची असेल तर ते अर्जाच्या माध्यमातून केले जाते. त्याला आपल्याला स्टॅम्प द्यावा लागतो, तिकीट लावावं लागतं त्याला. पण एखादी गोष्ट जर आपल्याला कोर्टाला कळवायची असेल, जी कोर्टाबाहेर घडलेली असेल किंवा कोर्टामध्ये घडली असेल, तर ती गोष्ट पुर्सीसच्या माध्यमातून कोर्टाला कळवली जाते. त्यासाठी आपल्याला तिकीट लावायची गरज नसते. पुर्सीसमध्ये पत्ता Pursis असते. पत्ता Pursis म्हणजे कोर्टाला आपण ज्यावेळेस आपला एखादा पत्ता कळवत असतो त्यावेळेस ते पत्ता पुर्सीसच्या माध्यमातून दावा दाखल करतेवेळी आपण कळवत असतो. तसंच विड्रॉल Pursis देखील असते. विड्रॉल Pursis म्हणजे काय असतं, ज्यावेळेस आपल्याला एखादा दावा चालवायचा नसेल तर आपण त्यावेळी विड्रॉल Pursis देतो की बाबा मला हा दावा चालवायचा नाही, माझा जो प्रश्न होता, जो काय असेल, मी जी व्यथा घेऊन कोर्टाकडे आलो होतो ती व्यथा आता राहिलेली नाही किंवा मला त्याविषयी दाद मागायची नाही, तर मला ही केस काढून घ्यायची आहे. ही गोष्ट आपण विड्रॉल पुर्सीसच्या माध्यमातून कळवत असतो. तसंच कॉम्प्रोमाइज Pursis देखील असते. ज्यावेळेस आपण लोक न्यायालयात किंवा लोक अदालतमध्ये जातो तिथं कॉम्प्रोमाइज Pursis नावाचा प्रकार आपण ऐकलेला असतो. कॉम्प्रोमाइज Pursis त्यालाच आपण तडजोड Pursis असं म्हणतो. तर ही तडजोड Pursis केव्हा दिली जाते की वादी आणि प्रतिवादीमध्ये एखादा दावा चालू आहे, वाद चालू आहे आणि तो वाद कोर्टाच्या बाहेर संपुष्टात आला आणि ते संपुष्टात आलेला वाद जर आपल्या कोर्टाला कळवायचा असेल की असा असा दावा केला होता, अशा अशा मागणी होती त्या दाव्यामध्ये, आपण आता आमची दोघांची वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये तडजोड झालेली आहे आणि या तडजोडीनं ही केस निकाली करायची आहे, ही बाब ज्यावेळेस आपल्या कोर्टाला कळवायची असते त्यावेळेस आपण तडजोड Pursis देत असतो. तसं आपण इव्हिडन्स क्लोज पण नावाची इव्हिडन्स क्लोज Pursis पण असते. ज्यावेळेस आपण कोर्टासमोर समजा वादी आहे, वादीचा पुरावा वादी लीड करत आहे, वादीनं तो पुरावा दिला, मग त्याच्या बाजूने असलेले कागद पुरावे दिले, साक्षी पुरावे दिले, साक्षीदार जे काय असेल तोंडी जबाब वगैरे दिले, तर आता मला लेखी आणि तोंडी अगर कसल्याही प्रकारचा मला पुरावा देण्याचा नाही असं वादीनं Pursis द्यायची असते, त्याला आपण इव्हिडन्स क्लोज Pursis असं म्हणतो. कारण कोर्टाला माहीत नसतं की तुमचा पुरावा तुमच्याकडे आहे का नाही आणि हीच इन्फॉर्मेशन कोर्टाला देण्यासाठी आपण पुर्सीसच्या माध्यमातून देत असतो की बुवा मला आणखी कुठल्याही प्रकारचा पुरावा देण्याचा नाही. तसेच कंप्लायन्स Pursis पण असते. समजा एखाद्या दाव्यामध्ये आपण स्टॅम्प कमी लावला असेल आणि त्यावेळेस जर क्युरी काढली गेली की बाबा ह्यामध्ये स्टॅम्प कमी आहे आणि त्यानंतर जर एखाद्या गोष्टीची आपण पूर्तता करत असेल तर ती पूर्तता करत असताना नुसता जाऊन स्टॅम्प जोडला तर कोर्टाला काय कळणार नाही. कोर्टाने कुठेतरी ऑर्डर केली पाहिजे किंवा काहीतरी झालं पाहिजे, कळलं पाहिजे, यासाठी आपण Pursis देत असतो की बाबा अशा अशा स्टॅम्प कमी होता, तो एवढा एवढा स्टॅम्प आता मी जोडलेला आहे, याबाबतची माहिती आपण कोर्टाला देतो, त्यावेळेस देखील Pursis दिली जाते. तर अशा प्रकारच्या Pursis आपण कोर्टासमोर देत असतो. ह्या Pursis सोडून आणखी इतर पण Pursis असू शकतात. त्यामुळं जर कधी तुम्ही कोर्टामध्ये गेला आणि असे प्रश्न आला की बाबा Pursis द्यायचे आहे, तर लक्षात ठेवा की Pursis म्हणजे काय करायचं आहे, तर आपल्याला फक्त एखादी माहिती कोर्टाला कळवायची आहे. असेच कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.